इंदापूर रस्त्यावर नवविवाहितेला पळवून घेऊन जाण्याचा कट वऱ्हाडी मंडळींच्या सतर्कतेमुळे उधळून लावला. या घटनेत अपहरणकर्त्यांनी घाबरून पळून जाताना रस्त्याने जाणाऱ्या एका दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार पंडित केरुबा भालेराव यांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला, तर तिघेजण गंभीर जखमी झाले. या प्रकरणी खुलताबाद पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री उशिरा एकूण सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये बिल्डा येथील उपसरपंचाचाही समावेश आहे. खुलताबाद पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पिशोर येथून लग्न लावून लग्नाचं वऱ्हाड बाजार सांगवी येथे परतत असताना नवरदेव नवरीच्या वाहनाचा पाठलाग करून नवविवाहितेच्या अपहरणाचा प्रयत्न वऱ्हाडी मंडळींच्या सतर्कतेमुळे ग्रामस्थांनी हाणून पाडला. ही घटना खुलताबाद तालुक्यातील इंदापूर बाजार सांगवी रस्त्यावर शुक्रवारी सायंकाळी घडली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय फराटे, पोलीस उपनिरीक्षक संतोष भालेराव हे पोलीस फाट्यासह घटनास्थळी पोहोचले. शुक्रवारी बाजार सांगवी येथील एका तरुणाचं लग्न समारंभ आटोपून ते बाजार सांगवीकडे येत असताना बाजार सांगवी इंदापूर रस्त्यावर जय भवानी मंगल कार्यालयासमोर पांढऱ्या रंगाची कार नवरदेवाच्या वाहनाला आडवी आली. यातील संशयित आरोपींनी कट रचून गाडीतून नवरीला बाहेर ओढून पळवून नेण्याचा प्रयत्न केला. संशयितांनी शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. अपहरणकर्त्याच्या वाहनाने बाजार सांगवीकडून इंदापूरकडे आठवडी बाजारातून बाजार घेऊन जात असलेल्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यामध्ये एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर तिघेजण गंभीर जखमी झाले. फुलंब्री तालुक्यातील बिल्डा येथील आकाश मते व कन्नड तालुक्यातील लिंबाजी चिंचोली येथील मुलगी यांचं गेल्या तीन चार वर्षांपासून प्रेमसंबंध असल्याचं बोललं जात आहे. प्रेमसंबंध असूनही अचानकपणे मुलीचं लग्न होत असल्याची माहिती आकाशला मिळाली. त्यामुळे आकाश व त्याच्या मित्रांनी पंचवीस एप्रिल रोजी फिल्मी स्टाईलने नवविवाहितेला पळवून नेण्याचा प्लॅन तयार केला. वऱ्हाडी मंडळींच्या सतर्कतेमुळे ग्रामस्थांनी तो प्लॅन हाणून पाडला.